आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातून एक मोठी बातमी समोर येते. संतनगरी शेगाव आता आरोग्याचा महाकुंभ अनुभवणार आहे. आगामी 25 फेब्रुवारीपासून शेगावात 3 दिवसीय राष्ट्रीय आयुष महासंमेलनाचा भव्य सोहळा रंगणार आहे. खुद्द राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सुनेत्रा पवार व राज्याचे बडे नेतेही या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील आध्यात्मिक केंद्र असलेल्या शेगावच्या आनंदसागर प्रांगणात आयुष मंत्रालयाच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. 25 फेब्रुवारीला होणाऱ्या या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आयुष मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जय्यत तयारी केली आहे. याची माहिती त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
आदरणीय आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी ह्या शेगाव येथे जे आपलं या ठिकाणी कार्यक्रम होत आहे, राष्ट्रीय जो कार्यक्रम होत आहे 25 ते 28 फेब्रुवारी, याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ते येत आहेत. त्यांच्यासोबत आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल येत आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सुनेत्राताईसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी हा जो राष्ट्रीय आरोग्य मेळावा हा कार्यक्रम आपल्या शेगावला होत आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत असे कार्यक्रम विशेष करून आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असतील, विदर्भामध्ये असतील किंवा आपल्या परिसरामध्ये झालेले नव्हते आणि असा एक मोठा कार्यक्रम व्हावा, कारण की मी ज्या खात्याचा मंत्री आहे तर त्या माध्यमातून लोकांनासुद्धा माझ्याकडून अपेक्षा होती, कारण की आयुष मंत्रालय नवीन आहे, या नावाच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांना अजून पुरेशी माहिती नाही की नेमकं आयुष म्हणजे काय. तर आयुषचा थोडक्यामध्ये मी आपल्याला सांगतो. आयुषचं जे स्पेलिंग आहे AYUSH, A म्हणजे आयुर्वेदा, Y म्हणजे योगा नॅचरोपॅथी, U म्हणजे युनानी, S म्हणजे सिद्ध आणि H म्हणजे होमिओपॅथी. तर हे सगळं जे आपल्या ट्रेडिशनल उपचार, पारंपरिक उपचार पद्धती मिळून हे मंत्रालय तयार झालेलं आहे आणि त्याचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, लोकांनासुद्धा पारंपरिक उपचार पद्धतीचं ज्ञान व्हावं म्हणून आपण विशेष करून शेगावसारख्या या संत गजानन महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या या संतभूमीमध्ये आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
या महासंमेलनाचे मुख्य आकर्षण म्हणजे भव्य आरोग्य शिबिर आणि प्रदर्शनी, जिथे तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी केली जाणार आहे. आयुर्वेदाचा वारसा आणि आधुनिक उपचार पद्धती यांचा संगम येथे पाहायला मिळेल. आयुर्वेदाचे महत्त्व जनमानसात रुजवण्यासाठी हे संमेलन मैलाचा दगड ठरेल. हजारो नागरिकांनी व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुष केंद्र मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.